शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आलेली आहे. मागेल त्याला सोलार योजनेमध्ये खूप साऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तर आपण मागेल त्याला सोलार योजनावरती सर्च करायचं आहे आणि सर्च बटन दाबल्यानंतर आपल्याला दुसऱ्या वेबसाईटवरती येऊन असं लोड होईल. मग नंतर ना इकडं डाव्या साईडला कोपऱ्यावर क्लिक करायचं आहे आणि 1 2 3 4 5 5 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून इथे ॲप्लिकेशन करंट स्टेटसवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुमची आपली जी MKID आहे ती टाकायची आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्या खाली आल्यानंतर सर्च वेंडर म्हणून इथं ऑप्शन येईल आणि नंतर इथं आपण बघू शकता तिथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 खूप साऱ्या कंपनी इथे आलेल्या आहेत आणि तुम्हाला जी कंपनी चांगली वाटेल ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे OTP assign म्हणून ऑप्शन येईल, इथे क्लिक करायचं आहे आणि एक तुमच्या फोनवरती OTP जाईल, तो OTP तुम्हाला करायचा आहे.